देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट पंढरपूर कॉरिडॉरला हिंदुत्ववाद्यांचा विरोध. कॉरिडॉरसाठी सर्वेक्षण टीमसमोर नो कॉरिडॉरच्या घोषणा. देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असणाऱ्या पंढरपूर कॉरिडॉरला हिंदुत्ववादी नागरिकांनी विरोध करायला सुरुवात केली आहे. कॉरिडॉरसाठी होणाऱ्या सर्वेक्षणाला हिंदुत्ववादी नागरिकांनी थेट विरोध दर्शवला आहे. मंदिर परिसरातील गल्लीबोळातून स्पीकरवरून सर्वेक्षण टीमसमोर नो कॉरिडॉरच्या घोषणा हिंदुत्ववादी नागरिकांकडून दिल्या जात आहेत. काही भागात सर्वेक्षणाला सहकार्य होत आहे, तर काही ठिकाणी कॉरिडॉरच्या सर्वेक्षणाला थेट विरोध केला जात आहे. आजपासून 4 दिवस हे सर्वेक्षण सुरू असणार आहे, परंतु कॉरिडॉरचे सर्वेक्षण पहिल्याच दिवशी वादाच्या भोवऱ्यात सापडले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पंढरपूर कॉरिडॉर हा ड्रीम प्रोजेक्ट आहे. भाजप आणि हिंदुत्ववादी नागरिकांची घरे, दुकाने, मालमत्ता कॉरिडॉरमध्ये बाधित होणार आहेत. त्यामुळे हिंदुत्ववादी नागरिकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रोजेक्टला विरोध दर्शवला आहे.
तीर्थक्षेत्र बचाव समितीच्या वतीनं काल बैठकीत ठरल्यानुसार आम्ही शासनाच्या वतीने जो सर्वे केला जाणार आहे, नेमका प्लॅन माहीत नाही. जिल्हाधिकाऱ्यांनी आमची दिशाभूल लावली आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांचं आणि व्यापाऱ्यांचं ठरलेलं आहे की आम्ही सध्या कोणत्याही सर्वेला सहकार्य करणार नाही. No corridor.
माझं नाव विनय चंद्रकांत बडवे. माझा या कॉरिडॉरला पूर्ण 100% विरोध आहे. यांना मी कुठलीही माहिती देणार नाही, कसल्याही प्रकारची माहिती देणार नाही. माझं एकच, माझ्या मनात एकच आहे की नो कॉरिडॉर, कॉरिडॉर रद्द हा झालाच पाहिजे. काहीतरी झालं तरी एकच जिद्द आणि कॉरिडॉर रद्द.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.